नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. पावसाळा सुरू झाला की रानभाज्या उगवू लागतात हे आपल्याला माहीत आहे. या अगदीच घरासमोरील मोकळ्या जागेत गेल्या वर्षभरात वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या उगवल्या होत्या. ही गवतासारखी वाढलेली वनस्पती तर मी दररोज जाता येता पाहत होते, पण कधी कधी अशा वावऱ्या उगवणाऱ्या झाडाझुडपांकडे आपलं विशेष लक्ष जात नाही. तसंच काहीसं हिच्याही बाबतीत झालं. मात्र आता आत्ता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जेव्हा इथे सुंदर नाजूक फिकट जांभळ्या रंगाच्या आकर्षक फुलांचा ताटवा फुललेला दिसला तेव्हा मात्र त्यांनी हमखास लक्ष वेधून घेतलं. पाना फुलांचे फोटो काढून नाव शोधून पाहिलं. अरे, ही तर काटे कोळसुंदा. हे नाव बऱ्याचदा वाचले. कोळसुंदा ही अतिशय औषधोपयोगी वनस्पती आहे बरं का. चला आज आपण याच वनस्पतीबद्दल थोडंसं अधिक जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या अशाच वेगवेगळ्या विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आता काय करायचं आहे ते तुम्हाला माहिती आहेच. धन्यवाद. हायग्रोफिला ऑरिक्युलाटा हे या वनस्पतीचं शास्त्रीय नाव आहे. तर मार्श बार्बेल या इंग्रजी नावाने ओळखल्या जाणाऱ्या या वनस्पतीला मराठीमध्ये कोळसुंदा, कोळिस्ता, तालिमखाना आणि विखऱ्या असं म्हणतात. ग्रामीण भाषेत विखऱ्याचा अपभ्रंश इखऱ्या असा झाला आहे. संस्कृतमध्ये कोकिलाक्ष, बियांचा आकार कोकिळेच्या डोळ्यांसारखा असतो म्हणून कोकिलाक्ष. तर हिंदीमध्ये तालिमखाना म्हणतात. बिया प्रोटीन्स वाढवणाऱ्या असल्यामुळे पूर्वी व्यायाम करणारे म्हणजेच तालमीत जाणारे लोक या बिया खायचे. यावरूनच या वनस्पतीचं तालिमखाना हे नाव जास्त प्रसिद्ध झालं आहे. काटे कोळसुंदा ही वनस्पती या नावातच भरपूर काटे आले बरं का. तर ही वनस्पती पाणथळ दलदलीच्या ठिकाणी तसंच ओलसर जागी, समुद्रकिनाऱ्यालगतच्या खाडीत, तलावाशेजारी ओलसर दलदली भागात आढळते. ही अतिशय चिवट आणि औषधी वनस्पती आहे. इथले रस्ते उंचावल्यामुळं जमिनीचा हा भाग थोडा खोलगट राहिला आहे. या मोकळ्या भागात पावसाळ्याचं पाणी साठून राहतं, त्यामुळेच कोळसुंदा इथं जास्त प्रमाणात उगवली आहे. आता पहिल्यांदा या झुडपाची संरचना बघूया. ही काटेरी वनस्पती दोन ते तीन फूट उंच वाढते. सरळ वाढणारे खोड चौकोनी गोलाकार असते. खोडावर ठराविक ठिकाणी ठराविक अंतरावर गाठी किंवा पेर असतात. तसंच हिरवट रंगाचं हे खोड केसाळ असतं. पाने साधी, अरुंद, लांबट आणि दोन्ही टोकाकडे निमुळती असतात. पानांच्या कडा सरळ नसून थोड्याशा खालीवर असतात, कर्वड असतात. पानांना देठ नसतो, ती खोडावरच उगवलेली दिसतात. याच्या कोवळ्या पानांमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. पावसाळ्याच्या सुरुवातीला उगवते तेव्हा या पानांची भाजी करतात. कोवळी असल्यामुळे त्यावेळी इतके काटे नसतात, त्यामुळे पानं काढणं सहज शक्य होतं.
भाजी चवीला गोड आणि गुणाने थंड असते. औषधोपयोगी असल्यानं वर्षातून एकदा तरी ही भाजी खावी असं जुने जाणकार सांगतात. प्रत्येक पानाच्या बेचक्यात पिवळ्या रंगाचे साधारण तीन ते चार इंच लांबीचे काटे असतात. हे काटे अतिशय तीक्ष्ण असतात. चुकून हात लागला किंवा पायात रुतले तर अतिशय वेदना होतात. बहुधा ही वनस्पती खूप उपयोगी म्हणून निसर्गाकडूनच याला असं संरक्षणाचं वरदान लाभलं असावं असं वाटतं. खोडावरच्या याच गर्दीत पेरावर सुंदर वैशिष्ट्यपूर्ण आकाराची फिकट जांभळी फुलं लागतात. जसं काही एखाद्या प्राण्याने जबडा आ वासून ठेवला आहे असा फुलाचा आकार भासतो आणि खालच्या पाकळीवर जीभ भासावी अशी पिवळी पांढरी नक्षी असलेले हे फूल अतिशय नाजूक आणि सुंदर दिसते. मी पहिल्यांदा जवळ जाऊन ही फुले पाहिली तेव्हा भरपूर मधमाशा, ब्ल्यू बँडेड बी आणि इतर बरेच छोटे कीटक घोंगावत होते. तेव्हाच वाटलं की या फुलात नक्कीच मध भरपूर प्रमाणात असणार आणि खरंच याचं फूल अलगद काढून त्याच्या देठाकडून चोखल्यास त्यातून गोड मध येतो असं लक्षात आलं. फुले सुकली की त्याच ठिकाणी खोडावर याची फळे म्हणजेच बोंडे तयार होतात. त्यात बिया असतात. आयुर्वेदात अत्यंत उपयोगी असलेल्या काटेकोळसुंदाच्या बिया तालिमखाना या नावाने ओळखल्या जातात. कोळसुंदा, कोकिलाक्ष हे वनस्पतीचं नाव, तर तालिमखाना म्हणजे याच्या बिया. तालिमखाना हे नावच मुळी बलदायी बियांमुळे आहे. त्या रंगाने लालसर आणि एकदम छोट्या असतात. बिया हायड्रोस्कोपिक म्हणजेच बाष्प लगेच शोषून घेणाऱ्या असतात. पाण्याच्या लाळेच्या संपर्कात आल्यावर त्या फुगतात आणि बुळबुळीत होतात. या वनस्पतीच्या बियांमध्ये स्टेरॉल भरपूर प्रमाणात असतात आणि फुलांमध्ये एपिजेनिन ग्लुकोरोनाइड असते. यात अँटी इन्फ्लमेटरी, ॲनाल्जेसिक, कार्मिनेटिव्ह आणि हेपेप्रोटेक्टिव्ह गुणधर्म आहेत. याची सविस्तर माहिती आणि बियांचे उपयोग आपण पुढे पाहणार आहोतच. या वनस्पतीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे फुलपाखरांवर प्रेम करणाऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती अशी की हे पॅन्सी ग्रुपमधील अनेक फुलपाखरांचं होस्ट प्लांट आहे. मला वाटतं काटेरी झुडूप, पाने, फुले एवढ्या वर्णनावरून आता कोळशिंद्याचं रोप कुठेही दिसलं तरी तुम्ही ते पटकन ओळखाल, बरोबर ना? आता याच्या उपयोगाबद्दल सांगायचं तर तालिमखाना म्हणजे अलिबाबाची गुहाच आहे. याचे कितीही उपयोग सांगितले तरी ते कमीच होतील असा प्रकार आहे. आयुर्वेदामध्ये या वनस्पतीचं मूळ, पाने, बिया तसंच संपूर्ण झुडूप अशा पूर्ण पंचांगाचाच उपयोग केला जातो. वेदना कमी करणारी तसंच बलदायक वनस्पती म्हणून काटे कोळसुंदा प्रसिद्ध आहे. संपूर्ण झुडूप जाळून त्याची राख आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरली जाते.
तालिमखानाचे मूळ थंड, कडू आणि पौष्टिक आहे, शक्तिवर्धक आहे. ते वेदना कमी करणारे आणि मूत्रजनन आहे. परमा, बस्तीशोथ या रोगात मुळांचा काढा देतात. त्यामुळे लघवीचे प्रमाण वाढून परमा कमी होतो. मला मिळालेल्या माहितीनुसार याच्या मुळांचा उपयोग गोनोरिया आणि कोलायटिसमध्ये केला जातो. या वनस्पतीची राख मूत्रवर्धक असल्याने ती मूतखडा या विकारात उपयोगी आहे. यकृत विकारात तालिमखान्याचे मूळ आणि पंचांगांची राख दिली जाते. झोप येत नसेल तर मुळ्या पाण्यात उकळून ते पाणी प्यायला दिल्यास झोपेच्या समस्या दूर होतात. कोकिलाक्षमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, त्यामुळे याच्या मुळ्या कावीळ रोगातही खूप उपयोगी आहेत. आता असं तर होणार नाही की आपल्याला पाहिजे तेव्हा ही वनस्पती ताजी ताजी मिळेल. त्यासाठी एक उपाय म्हणजे जेव्हा ही वनस्पती मिळते तेव्हा ती आणून संपूर्ण जाळून राख बनवायची आणि ती राख वस्त्रगाळ करून बाटलीत भरून ठेवायची. आधी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही आजारात ताज्या मुळ्या मिळाल्या नाहीत तर ही राख सेवन करू शकता. एक ग्लास पाण्यात एक चमचा राख घालून ते पाणी दोन तीन तासाच्या अंतराने सेवन करावे. मुळ्यांचे अजून भरपूर उपयोग सांगता येतील, पण आता पानांचे उपयोग बघूया. कोळसुंदाची पाने पौष्टिक व कामोत्तेजक गुणधर्माची आहेत. नायटा किंवा गजकर्णावर कोळशिंद्याच्या पानांमध्ये थोडंसं मीठ टाकून दोन्ही हातावर तो झाडपाला चोळून नायटा गजकर्ण झाले असेल त्या ठिकाणी लावले तर ते बरे होतात. अतिसार, अमांश, पित्त प्रकोप, जलोदर, पंडुरोग, बद्धकोष्ठता, लघवी न होणे अशा अनेक रोगांवर ही पाने उपयोगाची आहेत. शरीरावरील सूज, सांधेदुखी यामध्ये पानांचा लेप करून लावला जातो. खोकल्यासाठी याच्या पानांचा रस काढून घ्यावा, खोकला लगेच कमी होतो. कोळसुंदा ही रक्तवाढीसाठी एकदम उपयोगाची भाजी आहे. याची पाने पाण्यात मीठ घालून ते पाणी उकळून दोन तीन वेळा पिल्यास रक्त वाढते. पाने चावून खाल्ल्यास त्याच्या रसाचा मधुमेहासाठी उपयोग होतो. कोळसुंदामध्ये आढळणारे गुणधर्म इन्सुलिन उत्पादक पेशींचे संरक्षण करून रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात. शरीरावरील सूज कमी करण्यासाठी ही उपयोगी आहे. इखरा या नावाने ग्रामीण भागात प्रसिद्ध झालेल्या या औषधी वनस्पतीचं महत्त्व ठाऊक असल्यामुळेच ती कोणत्या ना कोणत्या स्वरूपात खाल्ली गेली पाहिजे, म्हणून खेडोपाडी श्रावण महिन्यात याची पाने रोजच्या जेवणात, आमटीत वगैरे घालतात.
त्या दरम्यान ही भाजी अगदी कोवळी असते, त्यामुळे काटे नसतात. अगदी सहज शेंडे खुडून भाजीसाठी वापरता येते. तालिमखाना किंवा कोकिलाक्ष या वनस्पतीच्या पंचांगाचे चूर्ण पाय फुटणे, पायाला भेगा पडणे अशा विकारांसाठी पोटात घेतल्यास निश्चित आराम पडतो. काही भागात कोळिस्ता या नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती केवळ माणसांसाठीच नाही तर जनावरांना देखील उपयोगाची आहे. या झुडपाचे खोड, पाने, फुले, काटे यांची कुटी करून म्हणजेच बारीक चिरून ती म्हैसीच्या खाण्यात टाकली तर अत्यंत पौष्टिक असल्यामुळे म्हैसीचे दूध वाढते. पण ती बारीक करणे हे मात्र खूप मेहनतीचं काम आहे. याच्या बियांचे चूर्ण आयुर्वेद तसेच युनानी औषधांमध्ये पौरुषत्व वाढवण्याकरिता वापरतात. औषधात हे बियाणे कामोत्तेजक म्हणूनच गणले गेले आहेत. औषधांचा वापर मात्र वैद्यकीय सल्ला घेऊनच करावा. मला मिळालेल्या माहितीनुसार याचे चूर्ण अर्धा चमचा व कपभर दूध अशा प्रमाणात दिवसातून दोनदा घ्यायचे असते. बिया बलकारक असल्यामुळे दूध आणि साखरेबरोबर खायला देतात. चवीला काहीशा कडू, गोड आणि रुचकर असतात. कोकिलाक्षाच्या सेवनामुळे कोणतेही उल्लेखनीय दुष्परिणाम दिसून आले नाहीत, परंतु तरीही याचा वापर वैद्यकीय देखरेखीखालीच करावा. तुम्ही बघू शकता की आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये ही झुडपे वाळू लागली आहेत. महिन्यात दोन महिन्यात ही बोंडे वाळून त्याच्या बिया येथेच जमिनीवर पडतील आणि पहिल्या पावसाच्या सरीने पुन्हा नव्याने रोपे उगवतील. तेव्हा मात्र याच्या कोवळ्या पानांची नक्कीच भाजी करून बघता येईल. अरे हो, पण ती करायची कशी? अगदी सोपी आहे. कांदा, लसूण, मिरची फोडणीला टाकून भाजी धुवून चिरून टाका. पाने अशीच कच्ची घ्या किंवा उकडून घ्या. मीठ घालून वाफवून घ्या. आणि अजून चवदार करायची असेल तर शेंगदाण्याचा कूट, मूग डाळ किंवा तूर डाळ वगैरे घातली तर उत्तमच. एक रानभाजी म्हणून येत्या पावसाळ्यात मी ही नक्की करून बघणार आहे. आणि तुम्ही कोळसुंदा म्हणा, तालिमखाना म्हणा, ही रानभाजी अलिबाबाच्या गुहेतील अमूल्य खजिना आहे एवढं मात्र खरं. धन्यवाद.